नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मी Pandurang kolage आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहो. आज मी तुम्हाला दीपावलीनिमित्त 251 पणती लावून बालप्रतिपदा गुढीपाडवा या मुहूर्तावर भाविक भक्ताने 251 पणत्या लावून दीपावली साजरी केलेली आहे. आपण पाहू शकता की शिवपार्वती मंदिरामध्ये भाविक भक्ताने चक्क 251 पणत्या लावून आपला दीपावलीचा आनंद घेतलेला आहे. आपण पाहू शकता मित्र हो, घरोघरी दीपावली सण हा पणत्या लावून साजरा केलेला जातो, पण भाविक भक्तांनी देवाच्या दारी 251 पणत्या लावून दीपावली घेऊन दीपावली साजरी करून आपल्या सर्व कुटुंबियाचा आनंद घेतलेला आहे. आपण पाहू शकता 251 पणत्या लावण्यासाठी कमीत कमी 2 तास वेळ लागलेला आहे. प्रत्येक पणती लावून प्रत्येक पणतीमध्ये वाती घालून तेल ओतून दीप पेटवण्यासाठी खरंच खूप वेळ लागलेला आहे, ते मी पाहिलेला आहे. तरी तुम्ही पण पहा की किती वातावरण रम्य झालेलं दिसत आहे. शिवपार्वतीसोबत विठ्ठल रुक्मिणीचे हे मंदिर आहे. हे पहा, प्रत्येक पंथीमध्ये आपण बघू शकता की दीपावली ही कशी साजरी केलेली आहे. हे पहा, हे शिवपार्वतीचे मूर्ती आहे. पूर्ण मंदिरामध्ये पणत्या लावलेल्या आहेत.